सर्वांना नमस्कार. Shri Archana ह्या यूट्यूब चॅनलमध्ये मी अर्चना आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आपल्या पूर्वजांनी आपल्या साठी काही रीती रिवाज रीतिरिवाज असं काही आपल्याला सांगितलेले आहेत की उदाहरणादाखल असं उदाहरणार्थ आपण म्हणू शकतो की लग्न वगैरे समारंभामध्ये लग्नामध्ये काय होतं की लग्न झाल्यानंतर अक्षदा वगैरे पडल्यानंतर आपले जे नंतरचे जे कार्यक्रम असतात, सुनमुख म्हणा किंवा पायघड्या म्हणा, अजून लग्नानंतर जे जे कार्यक्रम असतात तर पायघड्या घालतात ह्याच्यामध्ये. तर पायघड्या हे वधू पक्षाकडून वरमाईला घालतात. तर वरमाई पाय वरमाईच्या पायघड्याच्या वेळेस आवर्जून पहिले अशी विहीण म्हणायची, वधू पक्षाची विहीण आणि वर पक्षाची विहीण अशा दोन्ही विहिणी म्हणायच्या पूर्वी पूर्वीच्या काळी. आणि हे आपल्या पूर्वजांनी हे आपल्याला रीत घालून ठेवलेली होती पहिले. पण आजच्या धकाधकीच्या जीवनामध्ये असं दिसत नाही आहे. आदल्या दिवशी म्युझिक नाईट असती, डान्स वगैरे, मनोरंजन सगळ्या प्र म्हणजे गेट टुगेदर असं सगळं असतं. हे करा तुम्ही, पण मला असं आवर्जून असं सांगावंसं वाटतं किंवा मी विनंती करते सर्वांना की तुम्ही लग्न झाल्यानंतर पायघड्याच्या वेळेस विहीण, वधू पक्षाची विहीण आणि वर पक्षाची विहीण ह्या दोन्ही वि विहिणी म म्हणाव्यात असं मला तरी वाटतं. कारण आपल्या पूर्वजांनी जे ज्या रीती आपल्याला सांगितल्या आहेत, रूढी परंपरा, ते आपण परंपरागत कराव्यात असं मला तरी वाटतं. आणि एक विस्मरणात गेलेली विहीण आहे जी मी म्हणण्याचा एक छोटासा प्रयत्न केलेला आहे. ते कोण लिहिली हे पण मला माहिती नाही, कोण गायलं हे पण मला माहिती नाही. आणि मला म्हणजे संगीताचा क्लास वगैरे मी काही माझ्या ह्याच्यामध्ये मी केलेला नाही आणि मला सा म्हणजे तालसूर वगैरे काही येत नाही आहे, तरी पण मला आवड आहे म्हणण्याची. म्हणजे मला जे जे गाणे किंवा भजन म्हणा, देवाचे जे आवडीचे गाणे म्हणा, ते मी दे माझ्या देवघराच्या समोर आठवड्यातून एकदा वेळात वेळ काढून मी म्हणत असते. आणि मला ते म्हणण्यामध्ये आनंद पण असतो की आपण गा आपल्याला ते गाणं म्हणायचं आहे. तर एक विहीण आहे, हृदय हृदयस्पर्शी विहीण आहे, वधूपक्षाची विहीण आहे. ती विहीण मला गातानासुद्धा इतकं छान म्हणजे एकदम वेगळंच असं काहीतरी होतं की हृदयस्पर्शी विहीण आहे ती. आणि तुम्हाला आवडल्यास ती लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हृदया म्हणजे हृदयाला टच होते मला ती विहीण म्हणतानासुद्धा एकदम असं डोळ्यातून पाणी येतं की आपली मुलगी पाठवताना आपण म्हणजे त्या आईच्या काय वेदना असतात ह्या त्या विहिणीमध्ये आपण मा म्हणजे मांडलेल्या आहेत म्हणजे अशा. आणि ते तुम्ही बघा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझा व्हिडिओ संपूर्ण पहा आणि संपूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. विनंती ही विहिणी बाई, विनंती ही विहिणी बाई, मान करायाचा. पराधीन आहे जगती जन्म हा मुलीचा. पराधीन आहे जगती जन्म हा मुलीचा. धड काळजाचा. विनंती ही विहिणी बाई, विनंती ही विहिणी बाई, मान करायाचा. पराधीन आहे जगती जन्म हा मुलीचा. माता पिता काका काकी बंधू भगिनी आणि सर्व गोत, व्याल तिकडे हरणी जाते अश्रुलोचनात. रंक असो अथवा राजा, रंक असो अथवा राजा, नेम हा जगाचा. पराधीन आहे जगती जन्म हा मुलीचा. विनंती ही विहिणी बाई, विनंती ही विहिणी बाई, मान करायाचा. पराधीन आहे जगती जन्म हा मुलीचा. दोन्ही कुळा उद्धरुनिया तुम्हा भूषवेल, दोन्ही कुळा उद्धरुनिया तुम्हा भूषवेल. सुवर्णाची बावन कसही करा तुम्ही मोल. हृदयाचा मोल ठेवा, हृदयाचा मोल ठेवा, प्रेमाशी करावा. व्याजासहित मुद्दल दिधले हक्क ना कुणाचा. पराधीन आहे जगती जन्म हा मुलीचा. विनंती ही विहिणी बाई, विनंती ही विहिणी बाई, मान करायाचा. पराधीन आहे जगती जन्म हा मुलीचा. गगनात चंद्र शोभे प्रकाशित जैसा, ऐसा वर पाहून दिदला चंद्र पौर्णिमेचा. सासूबाई प्रेमळ भारी वंश बहु गोड, दीर जाऊ मामाजी पुरवतील लाड.
पाहुनिया वाटे सारे, पाहुनिया वाटे सारे, अंत ना सुखाचा. पराधीन आहे जगती जन्म हा मुलीचा. विनंती ही विहिणी बाई, विनंती ही विहिणी बाई, मान करायाचा. पराधीन आहे जगती जन्म हा मुलीचा. सावधान पडता कानी सावध मी झाले, बालपण आठवले तव नयन भरुनी आले. पुरे पुरे आठवणी त्या, पुरे पुरे आठवणी त्या, खेळ संचिताचा. पराधीन आहे जगती जन्म हा मुलीचा. विनंती ही विहिणी बाई, विनंती ही विहिणी बाई, मान करायाचा. पराधीन आहे जगती जन्म हा मुलीचा.